आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठून सगळी घरातली कामावरून घेतली. स्वामींची पूजा पण करायची होती, म्हणजेच अभिषेक करायचा होता, कारण गुरुवार होता, त्यामुळे अभिषेक करून घेतला. तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ खूप छान आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघा, खूप मस्त असा व्हिडिओ आहे. तर चला इथून पुढचं रुटीन तुम्हाला दाखवते. पूजा मांडून घेतली, रांगोळी काढून घेतली, त्यानंतर पोथी सुद्धा वाचून घेतली आणि म्हटलं चला आता तुम्हाला मस्त अशी पूजा मांडलेली आहे ती दाखवू. तर सुंदर अशी ना मस्त छान पद्धतीनं आपली ही पूजा मांडलेली होती, ती बघू शकता मस्त अशी दिसत होती आपली लक्ष्मी. त्यानंतर मी आरती करून घेतली. म्हटलं चला आता लगेच ना आरती करून घेऊ. कापूर घरामध्ये जाळल्यानंतर ना घरामध्ये खूप छान प्रसन्नता येते, म्हणून ना मी खूप भरपूर असा कापूर जाळलेला होता आणि मस्त वाटत होतं. कापराचा वास ना सगळ्या घरातून आल्यानंतर निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते, त्यामुळे कापूर हा नेहमी संध्याकाळचा घरात लावावा. मी तर रोज संध्याकाळी लावत असते. तर चला आता म्हटलं काहीतरी गोडाधोडाचं करावं, कारण आज आहे लक्ष्मीपूजन, त्यासाठी तर मी ना प्रसाद करते. प्रसादासाठी काजू बदाम भाजून घेतलेले होते, ते सुद्धा टाकून ना छान मस्त असा तुपातला शिरा केलेला आहे. आता ना झालेला आहे शिरा तयार. तर चला नैवेद्य दाखवून घेऊ. सकाळ सकाळी मांडलेली होती पूजा, तर म्हटलं आता नैवेद्य सुद्धा सकाळीच दाखवू, म्हणून ना गोडाचा नैवेद्य आहे तो सकाळीच दाखवला. सकाळी तर शिऱ्याचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली होती, सहा वाजलेले होत्या संध्याकाळच्या. तर म्हटलं चला पावट्याची उसळ करायची आहे छान अशी. तर पावट्याची सुगी चाललेली आहे, त्यामुळे म्हटलं आता ना पावट्याची उसळ छान लागते. परवा पण मी पावट्याची उसळ केली, छान अशी लागली. तर म्हटलं चला पावट्याची उसळ मी कशी करते. तेल टाकलं, कढीपत्ता टाकला, लसूण टाकला. त्यानंतर ना पावटं जे सोलून आणलेलं होतं बाहेरून ते धुवून छान असे टाकले. त्यानंतर बेसिक मसाला, लाल तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट हे सर्व टाकून ना हलवून घेतलं. कोथिंबीर पण टाकली थोडीशी आणि त्यानंतर चला म्हटलं पाणी ओतू. तर पाणी गरमच ओतायचं. पावट्याच्या भाजीमध्ये पाणी पाणी गरम ओतलं ना तर पावट्याची भाजी खूप छान लागते, त्यामुळे गरम पाणी ओतून शिजायला साईडला ठेवलेली आहे. आता मला करायची आहे मेथीची भाजी. तर मेथीच्या भाजीसाठी कांदा, लसूण, मिरची हे सर्व काही चिरलेलं होतं. तर कांदा आणि लसूण भाजून घेतला. त्यानंतर आता मिरची सुद्धा भाजून घेणार आहे. तर चला कांदा थोडासा मऊ झाला की लगेच मी मिरची टाकली. आता मिरची सुद्धा हलवून घेतली. आता मुगाची डाळ भिजत घातलेली होती दहा मिनिटं, ती सुद्धा टाकली. मुगाची डाळ टाकली की मेथीची भाजी खूप छान लागते. जरी कडू असली ना तरी सुद्धा मेथीची भाजी कधी कडू लागत नाही, त्यामुळे भाजीमध्ये कधीही मुगाची डाळ टाकायची. तर आता मी सगळी भाजी टाकून ना हलवून घेते आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून दहा मिनिटं अशीच ना भाजी वाफलून घ्यायची. तर मीठ सुद्धा मी टाकलेलं होतं बरं का. तर चला आता स्वयंपाक पण झालेला आहे. तर हा बघा नैवेद्य काढलेला आहे, देवाला नैवेद्य दाखवते आणि व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.